Hello guys, welcome to ShubhAnu Vlogs. आम्ही आता कनकेश्वरला आलो आहे. खूप स्पेशल प्लेस आहे माझ्यासाठी हे, कारण आम्ही लहानपणापासून यायचे, पण मोठं झाल्यावर नाही यायला जमलं काही रिझन्समुळे. तर आता पहिल्यांदा मी शुभमसोबत आले, तर बघू शकता प्लेस. आता मला भरपूर वर चालायचं आहे, पायऱ्या भरपूर आहेत. तर मध्ये मध्ये शॉर्ट्समध्ये तुम्हाला दाखवू. हे बघा, एंट्रन्स आहे हा. हा बघा, आम्ही आता आत चाललो आहे, तुम्हाला पण दाखवतो व्ह्यू. शुभमला बघून घ्या, एकटाच चाललाय मला टाकून नेहमीप्रमाणे.
काहीच आम्ही आता मंदिरामध्ये चढण्याची सुरुवातच करतोय. हे बघा, ही पहिलीच पायरी आहे. आता अजून गाईज दोन तास लागतील, एवढ्या मोठ्या पायऱ्या आहेत तिथे. आता आम्ही चाललोय, मस्त चढतोय. मध्ये मध्ये दाखवू तुम्हाला कसा व्ह्यू राहतो ते.
नमस्कार कर.
सुरुवातीला डॉगेश भाई भेटला बघा, डॉगेश. गाईज हा मंदिराचा बाहेरचा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. इथे कुठले तरी खाण आहे ही, आणि हा असा इथे नेचर दिसतोय गाईज, सुंदर असं नेचर आहे एकदम. हे बघा अनुबाई. गाईज मंदिराला चढता चढता आम्ही काहीतरी नवीन खाण्याची सुरुवात केली. हे बघा काय आहे, एकदम आंबटच लागतं. इथे तोंड लगेच सुरू झालेलं आहे. आता बघू अजून पुढे काहीतरी भेटतं काय. तुला कसं वाटलं?
माझं फेवरेट आहे आंबाट म्हणतात त्याला.
हां लगेच बघा तुम्ही कसं दिसतंय ते, कसं तरी वेगळं दिसतंय पण चवीला भारी लागतंय. गाईज थोडं वरती चढल्यानंतर असा व्ह्यू दिसतो ते एक नंबर, बघू शकता तुम्ही. खूप छान असं नेचर आहे आणि नेचरसोबत छान अशी बघा गोंडस बाळ पण आहे. बघा लगेच नाटक, लगेच लगेच नाटक सुरू होतात गाईज. गाईज सुरुवातीचा व्ह्यू बघा तुम्ही, मंदिरावरती चढतो आम्ही. मिनिमम दोन तास लागणार आहेत गाईज फक्त मंदिराच्या वरती चढायला. किती मस्त पायऱ्या आहेत ना. इथे थोडंसं आम्ही रेस्ट करतो आता.
गाईज, इथे आम्ही कॅम्पिंग करणार आहोत. भूषण बघा कसा बसलाय.
गाईज मंदिराच्या जवळजवळ आम्ही पंचवीस ते तीस पायऱ्या चढलोय आता. आता ते वरचा व्ह्यू बघू शकता कसा दिसतोय, तर इथून असं दिसतोय आजूबाजूला पूर्ण. हे बघा पूर्ण छान असं नेचर आहे. हे बघा किती छान छान नेचर आहे ना, बघू शकता तुम्ही, बघू शकता. बघा हे चाळे. गाईज आमचं चढणं अजून चालूच आहे, त्याच्यामध्ये व्लॉग बघतच राहा. प्रवास अजून जारी आहे आमचावाला मस्त. अजून खूप काही बाकी आहे वरती दाखवण्यासाठी तुम्हाला. व्लॉग एन्जॉय करत राहा तुम्ही. ही फक्त बिचारी आत्ताच थकून जायला, पुढे कसं होईल बिचारीचं. अजून थोडं वरती पोहोचल्यानंतर परत असं दिसतं इथे मस्त एकदम भारी. आता इथे अजून कॅम्पिंगचा सेकंड पॉईंट आलेला आहे आपल्याला, ती कॅम्पिंग करू लागू आपल्या आपल्या रस्त्याला मस्त. मध्ये आम्ही फोटोशूट करायला थांबून गेलो, मस्त गोंडस फोटो काढलेले आहेत, ते तुम्हाला नंतर दाखवू डायरेक्ट डी एममध्ये. चला गाईज, आता आम्ही मध्ये इथे थांबलोय, पाणी पिण्यासाठी थांबलो होतो. तर मला काहीतरी आता नवीन माहिती पडलं इथे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकतात, इथे लिहिलं आहे चारशे पंचवीस पायऱ्या अजून बाकी आहे. आम्ही शंभर पायऱ्या चढलो इन्नीच्या, तिथं आम्हाला पाणी पाहिजे, कारण चारशे पंचवीस चढायचं गाईज. आता भेटू आपण डायरेक्ट पायऱ्या, डायरेक्ट मंदिरावरच भेटू. चला. हे बघा, हे थकून जाय बिचारी, तोंड बघा तिथे कसं झालं एकदम. गाईज, आम्ही फायनली पोहोचलोय असं वाटतंय, नाही पोहोचलो आहे फायनली. बघू शकता तुम्ही मंदिराचा व्ह्यू. हे असं मंदिर आहे. थांबा, तुम्हाला जरा जवळून दाखवतो. हे बघा, पूर्णपणे छान असं मंदिर आहे. आता हे मंदिराच्या जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो. गाईज, मंदिराच्या फ्रंटला असं एक कुंड आहे, तलाव आहे गाईज तो छोटासा मस्त. हे बघा, तिथून मस्त किती छान छान मंदिर आहे. हे बघा, हे छोटंसं मंदिर, हे अजून एक मंदिर आणि हे मुख्य मंदिर गाईज. हे मुख्य मंदिर वाटतं, I think हेच मुख्य मंदिर आहे. आता आम्ही चाललो मंदिरात. मे बी मंदिरात शूट काढायला आलो नाही गाईज, तर आम्ही पुढं तसं कळवू तुम्हाला. गाईज, आम्ही मंदिरात तर आलो, पण मंदिरात व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता आणि फोटो काढायला पण अलाउड नव्हतं. काय माहिती त्यांना कळालं असेल फोटो व्हिडिओ काढायला. मंदिराचा बाहेरून व्ह्यू असा आहे गाईज, तुम्ही बघू शकता. आतमध्ये खूप छान आहे, पण मंदिरात फोटो काढायला भेटलं त्यामुळे मला खूप वाईट वाटतं. आता मी निघतो घरी, खूप थकलो पण आणि चार पण वाजलेत. आता जाऊ आम्ही घरी. आता जाताना दाखवतो तुम्हाला कसं काय ते. हा टँक बघू शकता तुम्ही, इथे सापाच्या तोंडातून पाणी येत आहे आणि अनु तेच पाणी भरते. तर पाणी कसं लागतं ते बघू आपण. मंदिराचा छान असा एकदम परिसर आहे. तर काही आता आम्ही थोडंफार तरी ते खातो आणि निघतो, कारण खूप वेळ झाला आहे. आणि जवळजवळ सातशे ते आठशे पायऱ्या अजून परत खाली जायचं, तर खूप सायंकाळ पण होऊन जाईल. गाईज, मंदिरातून आम्ही आता निघालो आहे, भरपूर वेळ पण झालेला आहे. पण मंदिरातून निघाला मला दोन मित्र अजून भेटले. हे बघा, हा धीरज आणि हा नीरज आमच्यासोबत येतात. दोन्हीचे दोन्ही केव्हाचे मागे मागे फिरतात बिचारे, गोंडस कुत्रे आहेत एकदम. बघा, ब्लॉगमध्ये आले ते, त्यांना फेमस करून टाका गाईज तुम्ही आता.
चला तर काय, आम्ही आता निघतो. रस्ता खूप सुनसान आहे, बघू शकता. आता इथून आम्हाला खाली जायचं आहे, तर डायरेक्ट आपण आता पायथ्याशीच भेटू.
गाईज, आम्ही आता वर चढून परत खाली आलोय दर्शन घेऊन. टोटल पाच तास लागले आम्हाला यायला जायला आणि आता बघू शकता आम्ही पूर्ण पायथ्याशी परत आलोय. आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत.
बघू शकता काय तुम्ही, एकदम पायथ्याशी आलोय आम्ही. आता निघतो आपल्या आपल्या घरी.
गाईज, आम्ही परत आता फायनली कनकेश्वरवरनं अलिबागला पोहोचलोय. थोडा पाऊस चालू झालाय. आम्ही आता घरी जाऊ लवकरच. आमचं थोडंसं काम आहे पर्सनल, म्हणून आम्ही तिकडे चाललोय. ते करून झालं आम्ही घरी जाऊ. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. And thanks for watching. Bye bye.